संतोष बांगर साहेब हेच म्हणले होते की इकडे आतंकवादी राहतात. मला लोकांच्या हातात लेखन, कलम, पेन द्यायचा आहे. त्यांना गुटक्याच्या मटक्याच्या रेतीच्या आहारी मला लावायचं नाहीये. हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मला धमक्या देतात. मला गंगाधरी शक्तिमान आहे और शक्तिमानी गंगाधर आहे. आपल्या हिंगोली शहराचं आपल्याला बीड करायचंय का? लंगोट बांधलेला पैलवान आहे, माझ्या नादाला कशाला लागता तुम्ही?
पालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपापल्या पक्षातील उमेदवारांच्या प्रचारार्थ आपापल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी त्या तर प्रभागामध्ये प्रचारास सुरुवात झालेली आहे. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेनेचे नेते वसीम भैया देशमुख यांनी जे आहे तर विरोधकांवरती हल्ला चढवलेला आहे आणि आपल्यासोबत स्वतः वसीम भैया देशमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. भैया, आपण विरोधकांवरती एकदम हल्ला चढवलेला, एकदम आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया होती नेमकी?
नाही, आपल्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून मला सर्व हिंगोली नगर परिषदमधील हद्दीतील लोकांना आणि शहरातील जनतेला मला सांगायचे की हल्ला वगैरे आम्ही चढवलेला नाहीये. की मी जे बोललोय ती जनभावना आहे, फक्त मी त्याला वाट मोकळी करून दिली. सगळ्यांच्या मनात तेच आहे जे मी शब्दशः बोललेलो आहे. हल्ला वगैरे चढवायला ते काय आमचे शत्रू नाहीत, त्यांचं आमचं काय धुऱ्याचं किंवा भिंतीचं भांडण नाही. विचारांची लढाई आहे, विचारांच्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. आणि मी काल भाषण केल्याच्या नंतर 2 दिवसापासून मी बोलतोय तर मला त्यांच्या समर्थकाकडून फोनवर, व्हॉट्सअपवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून हस्ते परहस्ते मला धमक्या येत आहेत. त्यांनाही मला सांगायचं की बाबा मी भिणारा माणूस नाहीये, तुमच्यासारखे कितीतरी गुंडाळून मी इथं आलेलो आहे, माझ्या नादाला लागू नका. विचारांची लढाई आहे, विचाराने होऊ द्या. तुम्ही लोकांना मतांची भीक मागा, आम्ही सुद्धा लोकांना मतांची भीक मागत आहोत. लोक ज्यांना योग्य समजतील तो उमेदवार विजयी होईल.
नक्कीच त्या प्रभागामधील जे आहे तर मुस्लिम बहुल समाज असल्यामुळे त्या प्रभागामध्ये शिवसेनेकडून जे आहे तर मुस्लिम समाजाकडून उमेदवार दिला गेला आहे, त्या अनुषंगाने मुस्लिम समाजाचे काय भावना राहतील त्यांच्या प्रती?
नाही नाही, मुस्लिम समाजाचा इथे जो थेट नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार दिलेला आहे सगळ्यांना माहित आहे, तो शेवटच्या क्षणी जाहीर झाला. 3 ते 4 दिवसा अगोदर, म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या 3-4 दिवस अगोदर शिवसेनेचे आमदार संतोष बांगर साहेब बुरान पैलवान साहेब यांच्या घरी जातात काय, त्यांचं मोठं एक जंगी स्वागत होतो काय, शक्ती प्रदर्शन झाल्यासारखं ते दाखवतात काय. लोकांना असं वाटलं की बुरान पैलवान साहेब शिंदे सेनेमध्ये दाखल होतात, पण आम्ही त्याच वेळेस हेरलं की हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला, राष्ट्रवादीकडून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. मग हे लोकांना कळून चुकलेलं आहे की गणित नेमकं काय आहे. मला सांगायचंय लोकांना की गंगाधरी शक्तिमान आहे और शक्तिमानी गंगाधर आहे, तर लोक त्यांच्या त्या जाळ्यात अडकणार नाहीत, मुस्लिम मतांची विभागणी होणार नाही. तुमच्या माध्यमातून सुद्धा मला मुस्लिम मतदारांना सांगायचं आहे की ओळखा, ओळखा. आणि मी तुमच्या माध्यमातून मुस्लिम मतदारांनी, शहरातील तमाम मतदारांना मी आवाहन करतोय की बाबा, आपल्या हिंगोली शहराचं बीड करायचंय का आपल्याला? आपल्या हिंगोली शहराचं आपल्याला बीड करायचंय का? मला लोकांच्या हातात लेखन, कलम, पेन द्यायचा आहे. त्यांना गुटख्याच्या, मटक्याच्या, रेतीच्या आहारी मला लावायचं नाहीये. म्हणून मला त्यांना थेट आवाहन करायचं आणि नम्र विनंती करायची आहे की एका चांगल्या माणसाला आणि चांगल्या विचारांच्या माणसाला, चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला आपल्याला निवडून द्यायचंय, ना की आपल्याला शहरामध्ये गुंडागर्दी वाढवायची आहे. म्हणून मला अपील करायची आहे की शिवसेनेच्या बाजूने उभे राहा, उद्धव सेनेच्या बाजूने उभे राहा, विनायकांना भिसेच्या मागे उभे राहा, जेणेकरून आपल्याला शहरामध्ये चांगलं एक सौहार्दाचं, खेळीमेळीचं वातावरण ठेवता येईल. आणि शहरातली, जिल्ह्यातली जनता हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान याला कंटाळलेली आहे. मी परत परत सांगतोय की मी शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा कट्टर पाईक आणि समर्थक आहे. शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये धार्मिक वातावरण दूषित होणार नाही याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, करतोय आणि शेवटपर्यंत करत राहीन. आणि मला मतदारांना सुद्धा आवाहन करायचंय तुमच्या माध्यमातून की अशा भुलथापांना बळी पडू नका. आपण सर्व एक आहोत. बस एवढी मला विनंती करायची आहे. आणि मला परत परत मी सांगणार आहे तुमच्या माध्यमातून की शहराचं वातावरण आपल्याला गढूळ करून घ्यायचं नाही आणि करू द्यायचं नाही.
नेमकं निवडणुका लागल्या की वाळू, गुटखा, मटका व इतर गोष्टींना उधाण येते. निवडणुकीच्याच वेळी हे नेमके धंदे आहे कोणाचे?
सगळ्यांना माहित आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे, सगळ्यांनाच माहित आहे ना. त्याच्यात लपवण्यासारखं आहेच काय? जगजाहीर आहे ते, त्याच्यात लपवण्यासारखं काय आहे? आणि मला धमक्या देतात, मला फोन करतात, व्हॉट्सअपला, फेसबुकला मला मेसेज येत आहेत, त्यांचे कॉमेंट्स येत आहेत. आता त्यांना वाटतं की वसीम देशमुख नवीनच पोरगा आला काय की मैदानात. अरे मी ताऊन सुलाखून निघालेला, मालिश लावून तेल करून मालिश झालेला, लंगोट बांधलेला पैलवान आहे. माझ्या नादाला कशाला लागता तुम्ही?
नक्कीच, पण तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही म्हटल्या गेले की बाबा याच्या ठिकाणी आतंकवादी राहतात, मग तुमच्या प्रभागामध्ये हे कोण उद्देशून म्हटलं होतं की आतंकवादी राहतात?
हो, याच्या अगोदरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीलाच म्हणले होते. आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर साहेब हेच म्हणले होते की इकडे आतंकवादी राहतात. मागच्या लोकसभेला 2000 आत्ताची जी लोकसभा निवडणूक झाली तर बाबुराव कदम यांच्या, कोहळीकर यांच्या प्रचारात म्हणले होते की आम्हाला मुस्लिम मतांची गरज नाही. मग आता का तुम्ही मुस्लिम मतासाठी तुम्ही लांगुल चालन करताय मुसलमानांचं? आ तुम्ही 12 महिने, तुम्ही 5 वर्ष मुसलमानांची हेळसांड करायची, त्यांना हीन भावनेनं बघायचं आणि त्यांना खालच्या स्तरावर बोलायचं, त्यांचा अपमान करायचा, त्यांना काहीच्या काही म्हणायचं आणि निवडणूक आली की त्यांचे लागून चालन करायचं, त्यांच्या लाडीगुड्या पुरवायच्या. काही तुमच्या मागे फिरणारे काही चमचे असतील ना, पण त्या चमच्याच्या मागे समाज नाहीये, हे सांगायचंय मला.
नक्कीच, एकंदरीत पाहिलं तर मुस्लिम समाज हा आम्हाला या ठिकाणी अवैध धंद्याच्या आहारी लावायचा नाही आणि त्यांच्या हातीत मला कलम पेन द्यायचा आहे आणि तुम्ही ओळखा आणि ओळखून मतदान करा, असं मुस्लिम समाजातील, विशेष करून मुस्लिम समाजातील लोकांना शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते म्हणतात वसीम भैया देशमुख. पहा, अशाच नवनवीन अपडेट बघण्याकरिता पाहत राहा चौथा स्तंभ हिंगोली.